तर म्हणजे ते संकट असं होतं का डॉक्टरना माझी कशीच गॅरंटी दिली नव्हती.
हं.
तर त्यावेळेस आता मला वाटलं का आता जर आपलं आवरलेलं पण बरं.
हं, हं.
बँकेमध्ये मी कागद दिला, सही करता येईना मला.
हं. हं.
का दीपक सरांचं लग्न राहिलं आणि म्हणजे ती जरा शिकली सवरली तर कोणाची लेक म्हणजे अमक्या अमक्याची लेक, म्हणजे दोन्ही पण मुलं माझे रडत होते. एक दिवसभर मुलं रडत होते आणि की आईला मुलगी नाही आहे असं आपल्या मुलाला वाटलं की आईला मुलगी नाही आहे.
हं.
तर किडनी स्टोन म्हणून दवाखान्यात गेले आणि माझं डॉक्टरनं तिथं गेले, सोनोग्राफी केली, असं सांगितलं का यायचं कमीत कमी 1-2 तासामध्ये याचं ऑपरेशन व्हायला पाहिजे, यायचं अपेंडिक्स फुटायला आलं.
हो. हं. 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 नमस्कार मित्रांनो, मी Komal, civil engineer by profession, NLP master practitioner and life coach. ज्या व्यक्ती आपल्यासमोर बसलेल्या आहेत कांताई शिंदे, त्यांचा वेगळा परिचय देण्याची आपल्याला गरज नाही. त्या त्यांच्या स्वरचित गीतांमुळे संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहेत. आईचे शब्द हे मातीसारखे पवित्र आणि आभाळासारखे विशाल आहेत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. याच व्हिडिओद्वारे तुम्हाला समजेल की आईचा स्वरचित गीताचा संघर्षमय प्रवास. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार आई, कशा आहात तुम्ही?
नमस्कार. चांगली आहे.
गीतांची आवड तुम्हाला कधी लागली? हा छंद कधी लागला?
म्हणजे मला खूप काही लहानपणची आवड होती याची आणि छंद होता, तर मी नेहमी करताना गुणगुणत राहायचे आणि म्हणत राहायचे.
हं. हं.
पण ग्रामीण भागात असं कोणाला गाणं म्हणणं, पण कोणासमोर मी पण म्हणले नाही, नाव ठेवण का म्हणून सनी अशा याने मी कोणच्या समोर म्हणले नाही.
हं, हं. हं. हं, हं, हं.
पण जी ही लहानपणची कला होती तर ती म्हणजे आता ही खूप दिवसाच्या नंतर मुलांना बाहेर काढली आणि घराघरात पोहोचवली.
हं.
हे माझ्या पाठीशी आपला मुलगा होता म्हणून ही गेली.
हं, हं. आई, आणि जे पहिलं तुमचं गीत व्हायरल झालं होतं ते कोणतं होतं? ते गाऊन दाखवा आम्हाला.
पहा ज्योतिबाची पुण्याई, शिक्षण अनिल बाई. पहा ज्योतिबाची पुण्याई ग, शिक्षण अनिल बाई. शाळेत जाय रे बाळा, अडण्याला किंमत नाही. शाळेत जाय रे बाळा, अडण्याला किंमत नाही. ही माझ्या गाण्याची पहिल्या गाण्याची गीतरचना होती.
खूप छान आई, खूप मस्त. आई, तुम्ही शिकलेल्या नाही आई, म्हणजे शाळेची पायरी सुद्धा तुम्ही चढलेली नाही, तरी सुद्धा मग तुम्हाला शिक्षणाचं एवढं महत्त्व कसं काय?
म्हणजे ज्या वेळेस मी शेतात काम करत होते आणि मी शेतातच गीतरचना करायची आणि जे माझ्यावर प्रसंग आले तर त्याच्यावरतीच मी गीताची रचना केलेली.
हं. हं. हं, हं.
म्हणजे हे गीत म्हणजे मला असं सुचलं होतं की खूप काही त्या दिवशी ऊन पडलेलं होतं आणि खालून पण चटके पायाला लागत होते.
हं. हो.
आणि पायाला चटके लागताना वरचे चटके लागताना तर मग मला लक्षात आलं, माझ्यावाल्या लक्षात असं आलं का जर आपल्याला शिक्षण असतं तर आपण आज सावलीला असतो आणि आपण काहीतरी केलं असतं शिक्षणामुळं, पण शिक्षण नसल्यामुळं आपल्याला हे चटके बघायला लागू राहिले.
हं, हं. हं. हां.
म्हणून मी ही गीताची रचना केली होती.
आणि आई, जी संकटं तुम्ही भोगली, जी गरिबी तुमच्या वाटेला आली.
जे संकट जे आले पण मी त्याला खचून कधीच गेले नाही.
हं. हं.
म्हणजे खूप काही संकट आले आणि म्हणते ना, जन्माला आल्याच्या नंतर कधी कधी माणसाला सुख पण येतं.
हं.
सुख जर यायला लागलं खूप काही सुख येतं आणि दुःख जर यायला लागलं तर दुःख पण खूप येतं. तर असे दुःख कितीक पण आले होते माझ्या वाट्याला, पण मी त्याला कधीच खचले नाही आहे. मला एकच वाटत होतं की आपल्याला जन्म काही बारंबार नाही आहे आणि याला जर खचून गेलं तर पुढं आपल्या नशिबात भगवंताला आपलं चांगलं जर कधी करायचं असलं, तो पाठीशी असल्यावर, म्हणजे भगवंत पाठीशी असल्यावर सगळं काही होतं.
हां. हं. हां. हं.
त्याच्यामुळं मी सतत भगवंताचं नाव घेत राहायची आणि मी त्याला कधीच खचले नाही. पण मी इतकी कमी पडत होते, कमी समजित होते स्वतःच्या मनाला की जर मला शिक्षण असतं तर मी इथं नाराज होत होते.
हं, हं. हं.
तर मग मला शिक्षण जर असतं तर मी काहीतरी वाचन केलं असतं, मी काहीतरी जीवनात येऊन सनी असं, पण डोळे असून मी आंधळी आहे मी, म्हणजे असं इतकं आपल्या जीवाला असं मानत होते की डोळे असून पण काही कामाचे नाही, लिहिता येत नाही, वाचता येत नाही.
हां. हं. हं, हं.
तर पण मी कामाच्या धुंदीमध्ये मी सतत भगवंताचं नाम घेत राहायचे आणि हात काम करते, तोंड काय काम करतं, मग याच्यातून ह्या वाणीतूनच आपण काहीतरी भगवंताचं नाव घेऊ.
हं.
आणि मी त्याच्यात सतत धुंद राहायची.
हं.
म्हणजे किती जर संकट आलं तर मग मी त्याच्यात निराश होत नव्हते आणि त्याला मानत नव्हते.
हं, हं. हं.
का कारण की एक तो सहारा म्हण आपल्या जीवनाला मला वाटत होता की आपल्या मागं म्हणजे कैला कसं वाटतं का आपल्या मागं आई आहे किंवा वडील आहे किंवा भाऊ आहे, असं आपल्याला पाठबळ आहे.
हं, हं. हां. हं.
पण मला तो पाठबळ काहीच वाटत नव्हता. मला वाटत होतं सतत माझ्या पाठीमागं भगवंत आहे आणि मी त्याचं सतत नाव माझ्या मनातून घेत होते.
हं. हं. म्हणजे